Ram Krishna hari मित्रांनो, आज आपण वारकरी संप्रदायातील महान संत, वारकरी संप्रदायातील जगद्गुरु असे असणारे JagadguruTukaram महाराज यांचाच संपूर्ण जीवनाचा परिचय आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. वारकरी संप्रदायामध्ये ज्यांना कळस म्हटलेलं आहे, कारण मित्रांनो एखाद्या मंदिराचं जर नवनिर्माण झालं, ज्यावेळेस त्या मंदिरावर कळस बसवला जातो त्यावेळेसच त्या इमारतीचं संपूर्ण काम झालं अशा प्रकारे मानलं जातं. त्याच प्रकारे वारकरी संप्रदायाचा कळस ज्यांना म्हणलेला आहे, तुका झाला से कळस, अशा प्रकारे ज्यांना तुकाराम महाराजांना कळस म्हटलेलं आहे, अशा प्रकारचे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या संपूर्ण जीवनाचा परिचय आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जन्म इसवी सन 1608 मध्ये पुणे जिल्ह्यातील देहू या पवित्र जन्मभूमीमध्ये झाला. त्यांचा जन्म कुणबी या कुळामध्ये झाला. महाराजांच्या वडिलांचे नाव बोल्होबा आणि आईचे नाव कनकाबाई. महाराजांचं सर्व कुटुंब साधं भोळं आणि धर्मनिष्ठ, 7 पिढ्यांपासून चालू असलेला परमार्थ करणार, 7 पिढ्यापासून पंढरीची वारी करणार अशा प्रकारचं हे धर्मनिष्ठ कुटुंब. लहानपासूनच तुकाराम महाराज हे अतिशय भाविक, संदेशनशील व उपासक वृत्तीचे होते. त्यांची देवावर, देशावर, धर्मावर आणि विठुरायावर अपार श्रद्धा होती. महाराजांचं घराणं अतिशय श्रीमंत आणि सावकार घराणं होतं. त्या परिसरातील संपूर्ण सावकारकी ही तुकोबारायांकडे होती. पण महाराजांना यामध्ये कुठल्याही प्रकारची रुची नव्हती. महाराजांना मात्र लहानपणापासूनच पांडुरंगाच्या नामस्मरणाची ओढ होती आणि विठुरायाचं वेड होतं. त्यामुळं ते सतत भजनामध्ये रंगलेले असायचे, गुंतलेले असायचे. महाराजांच्या घरी श्रीमंती सावकारकी असल्या कारणानं त्यांच्या घराचा खूप मोठा व्यापार देखील होता आणि घरातील वडिलांची सर्वांचीच इच्छा होती की तुकोबारायांनी परमार्थाबरोबर आपल्या घराची सावकारकी आणि आपला व्यापार देखील सांभाळावा. अनेक वेळेस घरच्यांनी तुकोबारायांच्या हातामध्ये व्यापार देखील दिला, पण महाराजांना मात्र व्यापारामध्ये कुठल्याही प्रकारचा रस नव्हता. त्यांनी व्यापार करण्याचा प्रयत्न देखील केला, पण त्यांना ते जमलं नाही. कारण महाराज सतत पांडुरंगाच्या नावामध्ये, पांडुरंगाच्या भजनामध्येच रंगलेले असायचे. ते सतत दान धर्म दक्षिणा करत राहायचे. महाराजांचं संपूर्ण लक्ष, संपूर्ण चित्त विठुरायाच्या नामस्मरणामध्ये असल्यानं महाराजांचं व्यापारामध्ये चित्त लक्ष नसायचं आणि त्यामुळे महाराजांचा व्यापार हळूहळू कमी झाला. आता घरच्यांनी विचार केला की तुकोबारायांचा जर विवाह केला तर त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या पडतील असा विचार करून महाराजांचा विवाह करण्याचे ठरवले. वयाच्या 10 वर्षापर्यंत महाराज अतिशय घरच्यांच्या लाडामध्ये आणि प्रेमामध्ये वाढले. मग महाराजांचा वयाच्या 11व्या वर्षी त्यांच्या वडील बोल्होबांनी महाराजांचा विवाह केला. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव रखुमाबाई असे होते, पण त्यांना दम्याचा आजार असल्यानं त्यामुळे त्यांना घरातील काम होत नसायचे. म्हणून महाराजांचा वयाच्या 13व्या वर्षी दुसरा विवाह झाला.
आणि महाराजांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव जिजाबाई असे होते. महाराजांचा विवाह झाल्यानंतर सुद्धा वयाच्या 17व्या वर्षापर्यंत महाराजांना कुठल्याही प्रकारची प्रापंचिक दुःखाची जाणीव नव्हती. पण या दरम्यान महाराजांचे थोरले बंधू सावजी यांच्या पत्नीचे निधन झाले व ते विरक्त होऊन निघून गेले. त्यामुळे प्रपंचाचा सर्व भार महाराजांवर आला. याच काळात महाराजांचे वडील बोल्होबा हे देखील थकले होते. वृद्धपणाने महाराजांच्या वडिलांचा देखील मृत्यू झाला. एवढे सर्व दुःख भोगून सुद्धा महाराज फक्त विठुरायाच्या नामामध्ये, जयघोषामध्येच आनंदी असायचे. पण याच कालखंडामध्ये महाराष्ट्रावर भयंकर अशा प्रकारचा दुष्काळ पडला आणि हाच दुष्काळ निरंतर 2 वर्ष राहिला. आणि याच दुष्काळाच्या कालखंडामध्ये संपूर्ण समाजाचं दुःख पाहून, जनतेचं दुःख पाहून महाराजांनी आपल्या संपूर्ण सावकारकी आणि श्रीमंतीमधलं संपूर्ण धनधान्य सर्व काही दान केलं. एवढंच नाही तर आपल्या घरातील संपूर्ण धान्यही लोकांच्या सेवेकरता, लोकांच्या जगण्याकरता वाटून दिलं. सर्व आपली 7 पिढ्यांपासून आलेली सर्व सावकारकी महाराजांनी त्या दुष्काळामध्ये सर्व वाटून दिलं आणि सर्व सोडून दिलं. या दुष्काळाच्या कालखंडामध्ये महाराजांची पहिली पत्नी, मुलगा आणि आईचा मृत्यू झाला. अशा प्रकारचं भयंकर दुःख महाराजांच्या कुटुंबावर आणि महाराजांवर आलं. पण इतक्या भयंकर आणि दुःखद कालखंडामध्ये सुद्धा महाराजांनी पांडुरंगाचं नामस्मरण करण्याचं बंद केलं नाही. तरी सुद्धा महाराज विठुरायाचं नामस्मरण करतच राहिले. आता महाराज या दुःखाने विरक्त होऊन देहू गावाजवळच्याच भामचंद्र डोंगरावर जाऊन त्या ठिकाणी विठोबारायाचं भजन हरिपाठ आणि त्या ठिकाणी जाऊन भजन करायला लागले. आता या दुष्काळानंतर, दुःखानंतर महाराजांनी आपल्या कुटुंबाकडे लक्ष देण्याचंच बंद केलं आणि महाराजांनी फक्त विठोबारायाचं नामस्मरणच करायचं असं ठरवलं. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, अशा प्रकारे सतत महाराज आता विठुरायाच्या नामस्मरणामध्येच दंग राहू लागले आणि यामुळे महाराजांना आपल्या विश्वात्मक व्यापक स्वरूपाची जाणीव झाली. ते आता कधीतरी भंडाऱ्या डोंगरावून आपल्या घरी यायचे, पण आता महाराज हे पहिले तुकोबाराय राहिले नव्हते, तर ते आता फक्त उपकारापुरतेच उरले होते. या दुष्काळानंतर आणि आता महाराज विठुरायाच्या नामस्मरणामध्ये रमल्यानंतर आता या भजनामुळे तुकोबारायांना आपल्या व्यापक स्वरूपाची जाणीव झाली. पण आता मात्र JagadguruTukaram महाराज हे सतत विठुरायाच्याच नामस्मरणामध्ये दंग व्हायला लागले. त्यांनी आपलं आता संपूर्ण जीवन विठुरायाला समर्पण केलं. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे अशा प्रकारचं त्यांचं जीवन झालं. या दुष्काळानंतर भंडाऱ्या डोंगरावून महाराज आपल्या घरी कधीतरी यायचे, पण आता महाराज हे पूर्वीचे तुकाराम राहिले नव्हते, तर ते आता फक्त परोपकारापुरतेच उरले होते. जगाचा कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, अशा प्रकारची महाराजांची आता अवस्था झाली होती.
हा दुष्काळ संपल्यानंतर महाराजांच्या दुसऱ्या पत्नी जिजामाता यांनी यानंतर तुकोबारायांवर आपल्या प्रपंचाचा भार टाकण्याचा प्रयत्न केला, पण जिजामाता या मात्र निष्फळ राहिल्या, कारण तुकोबाराय आता सर्व काळ विठुरायाच्या नामस्मरणामध्येच दंगून गेलेले होते आणि या विठोबाचं सदा सर्व काळ तुकाराम महाराज नामस्मरण करतात, यामुळे जिजामातांना विठोबाचा देखील खूप राग यायचा. या विठ्यामुळे आपला संपूर्ण संसाराचं वाटोळं झालं अशा प्रकारची आळ तुकोबारायांच्या पत्नी विठोबारायावर घ्यायच्या आणि अपशब्द पांडुरंगाला बोलायच्या. माझ्या संपूर्ण जीवनाचं वाटोळं करणारा हा विठोबा आहे. या संपूर्ण दुःखामुळे जिजामाता आता या कर्कशा बनल्या होत्या, पण मात्र त्यांचा मूळ स्वभाव अशा प्रकारचा नव्हता. त्यांच्या हृदयामध्ये तुकाराम महाराजांविषयी अतिशय श्रद्धा आणि प्रेम होतं. असं असून सुद्धा जिजामातेचं तुकोबारायांवर खूप प्रेम होतं. तुकोबारायांनी जोपर्यंत भोजन करत नाहीत तोपर्यंत जिजामाता देखील भोजन करत नव्हत्या. एवढं प्रेम त्या जिजामातेचं तुकोबारायांवर होतं. पण आता तुकोबाराय हे भगवान पांडुरंगाच्या विठुरायाच्या नामस्मरणामध्ये सदा सर्व काळ आपला देह तुकोबारायांनी पांडुरंगाच्या चरणावर अर्पण केलेला होता. आता जगद्गुरु तुकाराम महाराजांना बाबाजी चैतन्य तुकोबारायांच्या गुरूंनी त्यांच्या स्वप्नामध्ये अनुग्रह दिला. जगद्गुरु तुकया अवतार नामयाचा या भावनेची जाणीव करून दिली. बाबाजी चैतन्यांनी जगद्गुरु तुकाराम महाराजांना आपल्या जीवन कार्याची जाणीव करून दिली. संत नामदेव महाराजांनी विठुरायाच्या साक्षीनं शतकोटी तुझे करीन अभंग या घेतलेल्या प्रतिज्ञाची तुकोबारायांना जाणीव करून दिली आणि संत नामदेव महाराज यांच्या अभंगाची पूर्णता करण्याची आज्ञा दिली. जगद्गुरु तुकोबारायांची वाणी आता अमृताचा वर्षाव करू लागली. मात्र वैदिक परंपरेतील कर्मठ व दांभिक अहंकार या काव्याला प्रतिबंध झाला व रामेश्वर शास्त्री या अज्ञानाने महाराजांच्या अभंगाच्या सर्व वह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवल्या. पण भगवान पांडुरंगरायाने या सर्व अभंगाच्या वह्याचे रक्षण केले आणि तुकोबारायाचे दिव्यत्व सिद्ध केले. पुढे त्याच रामेश्वर भट्टाने तुकोबारायांची क्षमा मागितली व त्याचा सर्व अहंकार नष्ट झाला आणि तोच तुकोबारायांच्या 14 टाळकऱ्यापैकी एक टाळकरी म्हणून प्रसिद्ध झाला. अशा प्रकारे तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये भजनाने कीर्तनाने अनेकांचा उद्धार केला आणि आपल्यासारख्या सर्व जीवांचा उद्धार होण्याकरता महाराजांनी दिव्य अशा प्रकारच्या गाथेचे निर्माण केले आणि त्याच गाथा पारायणाने तुकोबारायाच्या अभंगाच्या शक्तीने आजही हजारो लाखो मनुष्याचा उद्धार होत आहे. अशा प्रकारे महाराजांचे संपूर्ण जीवन विठुरायाच्या भजनाने आणि पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने सफल झाले. आणि अशा प्रकारे वयाच्या 41व्या वर्षी महाराजांनी पांडुरंगरायास वैकुंठास नेण्याची विनंती केली.
आणि ती तुकोबारायांची इच्छा भगवान श्री पांडुरंगरायांनी पूर्ण केली. फाल्गुन वैद्य द्वितीय शके 1571 या दिवशी महाराजांचे अद्भुत व अद्वितीय असे सदेह वैकुंठ गमन झाले. आपल्या सर्व जीवांचा उद्धार करण्याकरता तुकोबारायांचा जन्म, तुकोबारायांचा अवतार या पृथ्वीवर झाला. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी आपल्या सर्वांच्या उद्धाराकरता जगद्गुरु तुकोबारायाचे अवतार कार्य पूर्ण झाले. आणि आजही महाराजांचा गाथा आपल्यासारख्या हजारो वारकऱ्यांचा, हजारो भक्ताचा उद्धार करत आहे.
तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ? आणि याच्या अगोदर तुम्हाला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची संपूर्ण जीवनचरित्र माहीत होतं का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारे आपण ज्या प्रकारे जगद्गुरु तुकाराम महाराजांचं जीवनचरित्र पाहिलं त्याच प्रकारे आपल्या महाराष्ट्रातील जगभरातील संपूर्ण साधू संतांचं चरित्र अशाच प्रकारे आपण आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सर्व सर्व साधू संतांचं चरित्र या ठिकाणी पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक चरित्राचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.